धन्यवाद वैभव, आपण ही माहिती दिल्याबद्दल. गाडीच्या इंजिनमध्ये वारंवार बिघाड होत असूनही दखल घेत नसल्यानं कोपरगावातील तरुणानं आपली नवी कोरी मोटरसायकल शोरूम समोरच पेटवून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कोपरगाव इथल्या प्रमोद निर्मळ या तरुणानं भन्साळी शोरूम मधून दोन महिन्यांपूर्वी होंडा युनिकॉर्न ही गाडी विकत घेतली. घेतलेल्या गाडीचे इंजिन वारंवार खराब होत असल्याची तक्रार करून सुद्धा शोरूम दखल घेत नसल्याच्या रागातून तरुणानं आज चक्क मोटरसायकलला आग लावून दिलेली आहे. भन्साळी शोरूमच्या समोरच गाडी पेटवून प्रमोदनं आपला संताप व्यक्त केलेला आहे. ही नवी कोरी गाडी प्रमोदनं पेटवून दिलेली आहे. प्रमोद निर्मळ असं बाईक जाळणाऱ्या तरुणाचं नाव आहे. दोनच महिन्यांपूर्वी ही मोटरसायकल त्यानं विकत घेतली, पण सारखं सारखं त्याचं इंजिन खराब होत होतं. शोरूमकडे वारंवार याविषयीची तक्रार केली, मात्र कुठल्याही प्रकारची शोरूमने दखल घेतली नाही, म्हणून शोरूमच्या समोरच्या रस्त्यावरच प्रमोदनं ही गाडी पेटवून दिलेली आहे, ही टू व्हीलर पेटवून दिलेली आहे.
माझं नाव प्रमोद सुदाम निर्मळ, मी राहायला डो पुणतांब्याला आहे. दोन महिन्यापूर्वी मी भन्साळी होंडामधून गाडी घेतली होती, होंडा युनिकॉर्न. त्या गाडीमध्ये इंजनचा प्रॉब्लेम होता सर. मी चार वेळेस त्यांच्याकडे गाडी घेऊन आलो, त्यांच्याकडून तो प्रॉब्लेम क्लिअर नाही झाला. आत्ता पण घेऊन आलो सर, त्यांनी उडवडीचे उत्तरं दिले. मी त्यांना सांगितलं मी गाडी ना पेटवून देतो, ते म्हणले कुशल पेटवून द्या. मी बाहेर येऊन गाडी सर पेटवून दिली.
किती रुपयाची गाडी होती?
चौऱ्याण्णव हजार रुपयाची गाडी होती सर, कॅश घेतलेली होती.
कॅश घेतलेली होती.
हो.
शोरूम बद्दल तुम्हाला तक्रार आहे?
शोरूमबद्दल तक्रार आहे सर, हे ऐकून नाही घेत सर काहीच.
किती वेळा सर्व्हिसिंग केल्या गाडीच्या?
एक वेळेस सर्व्हिसिंग केली सर.
आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. हरीश, आपण प्रमोदचं काय म्हणणं आहे ते तर पाहिलं, आपण काय सांगाल, शोरूम कडनं काही प्रतिक्रिया आलेली आहे का आणि काय या सगळ्याविषयी अधिक माहिती मिळते?
शोरूम कडून तर कोणतीही प्रतिक्रिया आपल्याला मिळू शकली नाहीये. प्रमोद हा दोन महिन्यापासून त्यांच्याकडे हेलपाटे मारत होता. त्याच्या गाडीला वारंवार त्याच्या इंजिनमध्ये बिघाड होत होता. त्याची तक्रार तो तिथे घेऊन येत होता, मात्र त्याची ती तक्रारीचं जे निवारण आहे ते कधी होऊ शकलं नाही. आजही तो जेव्हा त्या ठिकाणी आला आणि ही तक्रार त्या शोरूम मध्ये करत होता, मात्र त्याला सगळी उडवाउडीची उत्तरं त्या शोरूमच्या ज्या चालकांकडून मिळत होती आणि त्याचाच कुठेतरी संताप व्यक्त करण्यासाठी त्याने थेट या गाडीला आग लावली. त्या शोरूम समोरच हा सर्व प्रकार घडला. त्यानंतर अग्निशमक आले आणि त्या गाडी विझवली, मात्र तोपर्यंत ते गाडी पूर्ण भस्मसात झालेली होती. मात्र शोरूमने जर वेळीच दखल त्या तरुणाची घेतली असती आणि गाडी नीट करून दिली असती तर त्याच्यावर ही वेळ आली नसती, हे नक्की.
नक्की, धन्यवाद हरीश, आपण ही माहिती दिल्याबद्दल.